नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुंदर असं बोटनेकमध्ये फ्रंट blouse चं गळा डिझाईन. तर आता इथे बोटनेक blouse असल्यामुळे गळा रुंदी चार इंच घेतलेली आहे. गळा खोली बोटनेकमध्ये तुम्ही चार इंचच ठेवू शकता पुढच्या बाजूने, आणि तुम्हाला जर वाढवून घ्यायचं असेल म्हणजेच पाच सहा साडेसहापर्यंत तुम्ही गळा वाढवू शकता. तर ते कसं पाहूया. तर मी रुंदी तर चार इंच घेतलेले आहे आणि खालच्या बाजूने मात्र अर्धा इंच कमी केलं म्हणजे साडेतीन इंच वरतीच मार्किंग केलेलं आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतला. म्हणजेच काय, तर आपण रेग्युलर blouse ला जसं वरती जी रुंदी घेतो तीच खाली घेतो, तसं बोटनेक blouse ला करण्याची गरज नाही, नाहीतर गळा जास्त रुंद होतो. तर हे पहा, इथे मी अशा पद्धतीने गळ्याला थोडासा सेप देऊन घेत आहे. याला ग्लास गळा असं म्हणू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं गळ्याचा आकार दिलेला आहे. फ्रंट नेक आहे हा, त्यामुळे गळ्याचा आकार साडेसहा इंचावरती दिलेला आहे. तयार सहा इंच गळा होईल. तर या पद्धतीने आकार दिल्यानंतर इथे मी अशा पद्धतीने कटिंग करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे कॅनव्हास वापरू शकता किंवा डायरेक्ट अस्तरवरती शिवू शकता. आता डायरेक्ट अस्तरवरती कसं शिवायचं ते पाहूया. त्यासाठी मी इथे blouse चं कापड घेतलेलं आहे. आता हे blouse चं कापड सुईच्या बाजूने ठेवायचे, पण त्याआधी आपण इथे गळ्याला लावणार आहोत गोट. तर गोट लावायचा कसा ते आधी पाहूया, कारण योग्य फिनिशिंगसह गोट लावायचा आहे, गोट दिसणार नाही असा. तर इथे गोट लावताना सगळ्यात आधी अस्तरला गोट लावून घ्या आणि मग blouse चं जे मेन कापड आहे त्याला शिवून घ्या, म्हणजे गोटही टोचत नाही आणि गळ्याला फिनिशिंगही छान येतं. तर आता मी ते blouse ला मॅचिंग असा गोल्डन कलरचा गोट घेतलेला आहे आणि गोटची जी जाडसर बाजू आहे ती आतल्या बाजूने ठेवली आहे गळ्याच्या, आणि मग एकदम गळ्याचा जो क्वार्टर इंच भाग आहे त्याच्यावरती गोटचा हा जाडसर भाग ठेवायचा आहे आणि मग शिलाई मारायची. ते पहा, शिलाई मार्जिन एकसारखी आली पाहिजे गळ्याला गोट जोडताना. ती जर कमी जास्त झाली तर मात्र गळा चुकू शकतो, कारण इथे गोटपट्टीमुळे तुम्हाला शिलाई मारताना मी जसं सारखं बघते तसं पाहत पाहत मग शिलाई मारावं लागेल. डायरेक्ट तुम्ही मारू शकत नाही कारण आकार आहे आणि मेन म्हणजे गोटचा जो जाडसर भाग आहे त्याला एकदम एकदम टच होईल या पद्धतीने शिलाई घ्यायची आहे, नाहीतर गोट ओपन दिसतो. आता इथं सेंटर जो कट आहे त्याला या पद्धतीने छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे ते फोल्ड होतं, आणि बाजूलाही छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत.
आता हा पार्ट आपण मेन blouse ला जोडून घ्यायचा आहे. तर मेन blouse ची सुईची बाजू घेतलेली आहे आणि त्यावरती गोट उलट्या बाजूने ठेवला आहे. आता उलट्या बाजूने ठेवल्यानंतर इथे तुम्ही जी गोट जोडताना जी शिलाई मारलेली होती त्याच शिलाईवरती शिलाई मारायची आहे, नाहीतर गोट उलटा पडू शकतो. आता शिलाई मारून झाली आहे आणि अस्तर पलटून घेतलं आणि त्यावरती पुन्हा एक दाबटीप दिली. ही क्लिप माझ्याकडनं मिस झाली. तर दाबटीप दिल्यानंतर या पद्धतीने blouse चं फिनिशिंग लुक येतं. त्यानंतर आता मी हा सेंटरला कट करून घेतलेला आहे गळा आणि मग आता मी इथे फोर टक्सचे कट टाकत आहे. प्रिन्सेस कट असेल तर तोही या पद्धतीने शिवू शकता आणि फोर टक्स असेल त्याही या पद्धतीने शिवू शकता. तर हे पहा, आता मी एकाच बाजूने मार्किंग केले आणि त्यावरती दुसऱ्या बाजूचा पार्ट ठेवून अशा पद्धतीने त्याच मार्किंगवरती हे मार्किंग डार्क केलेलं आहे. आता खाली जी आपण टक्स टाकणार आहोत तो टक्स एक इंच मार्जिनवरती घ्यायचा आहे आणि उंची त्याची दीड इंच असेल. आणि जो साईडचा टक्स आहे कटोरी टक्स तोही पाऊण इंचावरती घ्यायचा आहे. आता इथे एक टीप अशी आहे की तुम्ही खालच्या बाजूने म्हणजे हा जो फ्रंटचा पार्ट आहे इथे मी पाऊण इंच वाढवलेला आहे. म्हणजे टक्सची उंची तुम्हाला वाटेल की मी इथे दीड इंच घेतली तर तेवढी नाही, तर ती जवळजवळ दोन इंच होते, कारण खालच्या बाजूकडून जिथे आपण मेन टक्स घेतो त्या बाजूकडून अर्धा इंच मी मार्जिन वाढवते. तुम्हाला जर अशा पद्धतीने फोर टक्स blouse चं कटिंग कसं करायचं ते पाहायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही पाहून घ्या. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की blouse शिवताना मागचा पार्ट कमी पडतो किंवा पुढचा पार्ट कमी पडतो, तर ते होऊ नये म्हणून मी ही मार्जिन वाढवून घेत असते. योगपट्टी जी आहे त्यालाही मार्जिन वाढवायचं आहे आणि क्रॉस पट्टीलाही मार्जिन वाढवायचं आहे. तर मी क्रॉस पट्टीलाही मार्जिन वाढवलं आहे. आता क्रॉस पट्टी कशी जोडायची ते पाहूया. तर जे ब्रे मेन blouse च्या कापडवरती क्रॉस पट्टी कट केलेली आहे त्यावरती अस्तरची क्रॉस पट्टी सुईच्या बाजूने ठेवून एक क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे. एक्स्ट्राचं जे blouse चं कापड असेल ते थोडंसं इथे एक्स्ट्रा झालेलं आहे, ते कट करून घ्यायचं आहे, कारण क्रॉसपट्टी एकसारखी असते. आता हे अशा पद्धतीने क्रॉसपट्टी दिसेल तुम्हाला. तर सुईच्या बाजूकडून ही पट्टी योगपट्टीवरती क्रॉसपट्टी या पद्धतीने ठेवायची आहे आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन मग शिलाई मारायची आहे. इथंही शिलाई एकसारखी मारायची आहे, कमी जास्त होऊ द्यायची नाही. शिलाई मारून झाल्यानंतर हा पार्ट ओपन करायचा आहे आणि जो blouse चा पूर्ण फ्रंट पार्ट आहे तो फोल्ड करून या दोन्ही पट्ट्यांच्या मध्ये मधोमध घ्यायचा आहे आणि नंतर या दोन्ही पट्ट्या या पद्धतीने जॉईन करून घ्यायच्या आहे. म्हणजे अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचा पुढचा पार्ट तयार होतो आणि फिनिशिंगही blouse ला छान येते.
तर हे पहा, इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन खालच्या बाजूने मारून घेतलेले आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही मार्जिन वाढवून मग blouse शिवला तर कधीच तुमचा मागचा पार्ट मोठा होणार नाही आणि पुढचा पार्ट कमी होणार नाही, दोन्ही एकसारखे पार्ट होतील. तर आता क्रॉसपट्टी मी ओपन करून घेतलेली आहे फ्रंटच्या बाजूकडून आणि क्रॉसपट्टीच्या खालच्या बाजूने मी पुन्हा एक दाबटीप देणार आहे, कारण वरच्या बाजूने डबल टीप येते पण खालच्या बाजूने सिंगल टीप असते, त्यामुळे इथे दाबटीप देणं गरजेचं आहे. तर हा पार्ट तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा पार्ट तयार करून घेते. आता दुसरा पार्टही मी तयार करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टचं आणि दोन्ही पार्टची जी फ्रंट हुक I पट्टीची जी लेंथ आहे ती मोजून घ्यायची, सारखी झाली की नाही ते. आता ही अस्तरची जी पट्टी आहे त्या बाजूने मी हुक लावणार आहे, म्हणून ही पट्टी आतमध्ये फोल्ड होणार नाही, म्हणून मी ही अस्तरची पट्टी हुक पट्टी बनवण्यासाठी घेतलेली आहे. अंदाजे तीन इंच रुंद अशी पट्टी घ्यायची आहे. जसं तुम्ही पाहिलं की अर्धा इंच मी खालच्या बाजूने फोल्ड करून मग ही पट्टी ओपन केली आहे आणि मग हिला शिलाई मारत आहे. आता आतल्या बाजूने ही पट्टी ओपन करून मी हिला दाबटीप देऊन घेतलेली आहे. दाबटीप देऊन झाल्यानंतर ही पट्टी एकदा फोल्ड करायची आहे, अजून एकदा फोल्ड करायची आहे आणि पुन्हा ही पूर्ण पट्टी आतमध्ये घेऊन यावरती कडेवर एक दाबटीप द्यायची आहे. या हुक पट्टी आणि आय पट्टी बनविण्याचा सविस्तर व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, सविस्तर भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला पाहायचा असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हे पहा, आता ही हुक पट्टी बनवून तयार आहे. खालच्या बाजूनेही थोडंसं रब करून घ्यायचं आहे, नाहीतर हुक लावल्यानंतर इथे धागा निघू शकतो, म्हणून मी खालच्या बाजूकडूनही रब केलेला आहे. तर आता मेन blouse चं कापड आहे, त्या कापडाची आपण आय पट्टी बनवणार आहोत. तर आय पट्टी बनवण्यासाठी आतल्या बाजूने पट्टी घ्यायची आहे, म्हणजेच अस्तरच्या बाजूकडून अगोदर पट्टी ठेवून क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारल्यानंतर पुन्हा ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये बा ठेवायची आहे बाहेर, आणि जो पट्टीचा भाग आहे तो पट्टीच्या बाहेरच्या बाजूकडून ठेवून पुन्हा एक दाबटीप द्यायची आहे. आणि ही पट्टी या पद्धतीने फोल्ड करायची आहे की या पट्टीचा अर्धा इंच भाग हा बाहेर राहिला पाहिजे, म्हणजेच हुक पट्टी आपण पूर्णपणे आतमध्ये घेतो पण जी आय पट्टी बनवतो ती अर्धा इंच बाहेर ठेवली पाहिजे, म्हणजे दोन्ही पार्टचं जे मार्जिन असतं ते कव्हर होतं. आता इथे मी वरती गोट लावलेला आहे म्हणून ही पट्टी मी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करणार आहे, त्यामुळे मी अर्धा इंच पट्टी ठेवून बाकीची पट्टी पूर्णपणे आतमध्ये घेतली आहे पलटून आणि मग यावरती दाबटीप घेतलेली आहे. तर ही पट्टी वरच्या बाजूने झाल्यानंतर खालच्या बाजूनेही इथं लॉक करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हुक I पट्टी बनवून झाली आहे. आता मी इथे आय बनवणार नाही, नंतर बनवेल, पण मी तुम्हाला फ्रंट blouse ला डिझाईन करून त्याची शिलाई कशी करायची हे या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवलेलं आहे. आता इथे पहा, सुंदर असं ग्लास गळा blouse डिझाईन तयार झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.